তুমি মুখ্যপ্রিল তুমি মাঝাতে মধ্যে চান तुम्ही थमा काल स्वतः अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना राज्याच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी स्वत बच्चू कडू साहेबांचा सा फोन मुख्यमंत्र्यांना लावून दिला दोघांची चर्चा झाली बच्चू मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्या ज्या मागण्या आहेत असं मागण्या वेगवेगळ्या वेग वेग त्यांच्या का काही वेग वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करू त्या समिती तुम्हालाही घेतो म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार त्या समितीमध्ये बच्चू पण इन्व्हॉल्व करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे घेतील राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे त्याच्याचबद्दल त्याच्याचबद्दल मीटिंग झाली त्याला सांगितलं ना की त्या विषयाच्या मिनिट अशी मागणी करून चर्चा होत नसते त्याबद्दल कमिटी केलेली आहे कमिटी कमी ती मिळतात त्याच्या बाजूला मिळून जातात मी सांगितलंय पोलीस आता त्यांना सांगितलेलं आहे त्यांना घेऊन जावं लागले आता हे व्यवस्थित मी इतकं व्यवस्थित सांगितलेलं आहे हे बरोबर नाही तुमचा चर्चा करायला तयार आहे स्वतः पालकमंत्री गेलेत असं कसं तुम्ही म्हणता يا فائو انا جنو کر انا جنو کر يا اسکا کرتا ہے تم سا کا چاھو نہیں ہے